MURTIJAPUR तालुक्यातील ग्राम रंभापूरच्या परिसरात तीस एकराच्या वर उभारलेल्या निऑन व विधी कंपनीच्या सौर ऊर्जा प्रकल्पाला रविवारी दुपारी दोन वाजताच्या दरम्यान शॉर्ट सर्किटमुळे आगीच्या ठिणग्या गवतावर पडल्याने आग लागण्याची घटना घडली असून या आगीत लाखो रुपयांच्या वर साहित्याचे नुकसान झाल्याचा प्राथमिक कयास आहे. तालुक्यातील रंभापूर परिसरात वेगवेगळ्या कंपनीचे शेकडो एकरावर सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात आले असून रविवारी दुपारी दोन वाजता कार्यालयाच्या बाजूला असलेल्या ट्रान्सफॉर्मरजवळ स्पार्किंग होऊन आगीच्या ठिणग्या खाली पडून गवतावर पडल्याने आग लागण्यास सुरुवात झाली. पाहता पाहता आगीने रौद्ररूप धारण करून वाऱ्याच्या दिशेने पेट घ्यायला सुरुवात केली. तीस एकरावर निऑन तर दहा एकर विधी कंपनीच्या क्षेत्रात आग पसरली. आगीचे मोठमोठे डोम दिसताच रंभापूर येथील गुणवंत महाराज बहुउद्देशीय संस्थेच्या कार्यकर्त्यांनी व गावकऱ्यांनी आग विझविण्यासाठी धूम ठोकली, तर काहींनी माना पोलीस स्टेशन MURTIJAPUR व कारंजा अग्निशमन दलाला भ्रमणध्वनीवरून माहिती दिली. घटनास्थळी उपनिरीक्षक घनश्याम पाटील, सह उपनिरीक्षक बाळकृष्ण नलावडे, जमादार नंदकिशोर टिकार, पंजाब इंगळे, चालक इंगळे, आकाश काळे, संदीप सरोदे, अग्निशमन दलाचे संतोष शहकार, वाहन चालक राजू जवंजाळ, मोहम्मद आशिक यांनी गावकऱ्यांना सोबत घेऊन शर्थीचे प्रयत्न करून ठिकठिकाणी लागलेली आग आटोक्यात आणली. सुदैवाने सदरच्या घटनेत जीवितहानी टळली. आग रंभापूर गावानजीक जाऊन पसरली होती. रात्री नऊ वाजेपर्यंत ट्रॅक्टरच्या टँकरने पाणी टाकून आग विझविण्यासाठी प्रयत्न सुरू असल्याची माहिती असून घटनास्थळी सरपंच प्रशांत इंगळे, मंडळ अधिकारी राजेंद्र जाधव यांनी भेट देऊन मदत कार्यास सहकार्य केले. सदरची आग ही परिसरात असलेल्या पिकात जाऊन पोहोचल्याने अमोल वाघ यांच्या शेतातील स्प्रिंकलरचे पाईप जळून खाक झाले, तर भटकर यांच्या शेवग्याच्या पिकांची हानी झाली असून आसपास असलेल्या गव्हाच्या पिकाचे सुद्धा नुकसान झाले आहे. रंभापूर शिवारात निऑन कंपनीचा जवळपास तीस एकरावर सौर ऊर्जेचा प्रकल्प उभारला असून दररोज तीन सात मेगावॅट विद्युतची निर्मिती करून महावितरणाच्या कंझरा सबस्टेशन पुरवठा करण्यात येते. बाळासाहेब गणोरकर, Vidarbha news, MURTIJAPUR.